तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा दिवस आहे, तर या सातव्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस थोडा खडतर आहे, कारण की चाळीचा लाद्यांचं काम थोडं अपूर्ण राहिलं, त्यामुळे कामास थोडा अडथळा निर्माण झाला आहे. अर्धवट काम झालं आहे, त्यामुळे परत पुन्हा कामाला अडचण निर्माण होते. तरी त्या अडचणीवर मात करून आमचे मावळे या ठिकाणी कामाला बसलेत. तर आजचं कसं काम असणार आहे, तर आपण चला पाहूया.
बरोबर बरोबर.
पटकन धावत जा ना, धावत जा, पटकन धावत जा, साईडने गपचूप जा,
साईडने जा, साईडने जा.
जा पटपट जा.
अरे फिर रे, फिर रे. अरे ए असे.
12 1 12, 12 2 24, 12 3 24, 12 चौक 48.
अरे कधीपासून वाट बघतात तुम्ही?
बाबा,
चल चल चल.
तू बरोबर बोलला रे पप्या, बरोबर बरोबर. हे कोणी असं ठेवलंय?
भाई, आज सगळं करतो, नंतर हाच प्रश्न विचार.
5 दिवसाचा एक्सपिरियन्स आहे माझ्याकडे.
असं काय आहे? पहिल्यापासून सुरू.
पहिल्यापासून सुरू.
दिवस पहिला, दिवस पहिला.
दिवस पहिला. दिवस पहिला.
कागद फाडायला घ्या.
हे चिमूचं काम बघा आणि ह्याचं बघा.
अरे जाम रे, अजून लावायचे.
कोणाचा भाऊ आहे हा काय माहिती.
माझ्या घरवाल्यांचा भाऊ आहे.
आणि बाबी आला आहे, बाबीचं टाळ्या वाजून स्वागत करा. ए, ए, काय होतंय?
हे कोणी शिकवलं रे असं?
आम दाबू नको तिकडे खाली.
खाली बघ जरा.
जा वही घेऊन ये, जा अभ्यासाला
हे नकोय, बस झालं. आपण काय अभ्यास करायला आलोय का इकडे? किल्ला बनवायला आलोय. तुला पण मला काम दे.
हा देतो तुला कामच देतो, थांब जरा.
भाई, बरोबर आज ठरवून आलाय कौल बनवणार आणि कौल झालं की झालं याचं काम.
अरे एक काम आहे तुझ्याकडे. ए ए काय?
असं येऊ दे, हे असं पूर्ण तिरकं येऊ दे.
अरे पण हा पुट्टा घेऊ का इथं तेवढं सांग.
घे तू पण पूर्ण असा.
जॉईन लागणार या साईडला.
हा, मग लागू दे ना असं, पण असा पूर्ण तिरकं येऊ दे असं.
हा तिथं मी घेणार, नको ते. त्याच्यापेक्षा मोठा आहे का बघ ना पुट्टा त्याच्यात. कट करतो.
हां हां
हा इकडचा येणारच ना इथपर्यंत, इथपर्यंतच येणार तिकडचा. कट कुठं करेल, कुठं करू तेवढं.
असा पाहिजे, इथपर्यंत पाहिजे ना, खालपर्यंत.
हा हा मग तिथे जॉईन लावायला लागणार इथे.
हां, इथपर्यंत
एवढा पुरतोय.
हा इथं असा आला, मग इथे फक्त हा त्रिकोणच आला सेम बॅक साईडला.
हीच आहे का दुसरी?
हीच आहे.
त्यांना पण लाव.
जा जाऊन ये जा.
आम्हाला कापून ठेवायला सांगितलं भेंडी आणि आता बोललं तुम्ही लावलं की नाही. हे काम करत होते, आम्ही कसं लावणार?
लांब वाला पाहिजे होतं कुठे?
तुम्ही ह्या मापाचं कापले सेम, बाकी काय नाही आम्ही केलं.
अरे ह्या मापाचं थोडी, ह्या मापाचं कट करायला पाहिजे होतं ना तुम्ही.
वरती बघ, वरती बघ, इकडे बघ.
भाई कल आना.
वेलची वेलची.
भाई कल आना, कल आना, अभी कल आना. बाबू तू असं का बसलाय?
कॅप्टन श्रेया त्यांच्या हाताखाली स्मिरा आणि गंधर्वांनी केलंय. चिमू, काय सांगशील, काम कसं आहे, सोपं आहे का अवघड आहे?
सोपं आहे, सोपं.
सोपं आहे.
थोडं अवघड आहे पण सोपं आहे.
श्रेया, काय सांगशील या कामाबद्दल?
काम सोपं आहे, फक्त क्वांटिटी जास्त आहे, सो मेहनत.
गंधर्व पहिल्यांदा करतोय, कसं वाटतं या कामाबद्दल?
चांगलं वाटते, येतोय करताना. पहिल्यांदा चुकलं, मग आता येतोय, चांगलं आलं.
बघा, तुम्हाला मी दाखवते, ह्याचा हा फर्स्ट आहे गाईज, हा फर्स्ट आहे आणि मंडळी इम्प्रूव्हमेंट बघा, इथून इथे मुलगा शिकला, काम कमी झालं आमचं.
गाईच नाही, मंडळी, मंडळी. मग ते वाक्य बदलावं लागेल, मुलगा शिकला प्रगती झाला. उद्या कुठला पेपर आहे?
हिंदी.
हिंदी. हम काय वा हिंदी काय हे पेपर उद्या कल.
किती मेल्या ब्रश घे ना.
मंडळाने पैसा आहे ना रे भाई, होते खर्च काय.
किती बॅलन्स आहे मंडळाकडे?
होते खर्च काय सरपंच.
80,000 ना? अरे पण त्यातले आज 1000 झाले.
2 लाख ना?
एकोण
काय बोलतो? होय होय. अरे यार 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 तू ना यार यार सोड यार.
तुम्ही लवकर का नाही चालू करत वेदांत? मी 9:30 वाजता.
मी पेपरच्या टाइममध्ये झोपत होते माहिती का?
चिमू, लसूण चिवडा आलाय, काय बोलशील?
लसूण चिवडा मस्त मस्त.
मसाला
बोल.
मसाला दूध रेडी होता.
ताट घे आणि तिथे ठेव, घेतील कोण कोण पाहिजे.
कसं आहे दूध?
एक नंबर.
A1
A2
B3.
दूध माहिती का नको बोलतोय? त्याने कोकणा भरलाय काजूचा.
पण मानलं पाहिजे हा. ज्याने बनवलंय ना.
तरी म्हटलंय.
एडिट.
खिडकी आहे ना अशी करायची.
थोडासा बाहेर दाखवायचा.
आता एक कप आहे. बदामाच आहे.
असं येणार रे.
असं ना.
सर्वांनी पाहिजे अजून थोडं, अजून पाहिजे एक कप.
ह्याच्यापेक्षा जरा खाली.
एडिट.
तिकडची पण तेवढीच ना.
थोडंसं वरती टाक. थोडंसं वरती.
हे बघ.
हा ठीक आहे.
फक्त हे लावताना आहे ना, फक्त ही लावताना अशी काळजी घ्यावी लागेल की खालची पट्टी डबल मारायला लागेल. जेवढं तू मारणार ना, आता ही पट्टी आहे ना, इथं मारणार ना, तर ह्याच्यावरती जी लावणार, ह्याच्या ही पट्टी लावली तर हा भाग वर येणार, खालती जाणार ना.
पुट्ट्याचं बनवण्यापेक्षा आपण त्या पातळ पुट्ट्याचं,
कोलगेट.
पातळ पुट्ट्याचं.
हा मग काल पातळ पातळ पुट्ट्याचं. पण तरी पण ती वरती जेवढं तू वरती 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 जेवढं तू वरती वरती जाणार ना, तेवढं तेवढं खाली गॅप जाणार ना, मग त्याला पुट्टा मारावा लागणार.
हळू जरा हळू.
म्हणजे
आता उमजा आणि बोटिंग टू घर.
काय एक तर काम नाही, त्यात कामात तू काम करतेस, कसं होणार ते? उद्या आम्हाला ते काचेचे कप लागणार आम्हाला. आपण रोज चाळीतल्या एका मावळ्यासोबत गप्पा मारतो, तर आज आपल्यासोबत आहे सार्थक. तर सार्थकला विचारतो कसं आपलं काम चाललं आणि कामाबद्दल काय सांगशील?
काय काय सांगू, चाळीत काम चालू आहे, त्याच्या लाद्यांचं काम चालू आहे, त्यामुळे कामाला थोडा उशीर होतो आहे. पण लाद्यांचं काम होता होता किल्ल्याचं पण काम चालू आहे, तर बघूया कसं होतं आहे.
आणि आजचा सातवा दिवस आहे, तर कसं आहे काम? आपल्या ज्या तो टार्गेट आहे, जसं आपण म्हणालो 10 दिवस, पण मला वाटत नाही 10 दिवसात ते काम होईल, थोडे 1-2 दिवस एक्स्ट्रा पण जातील. तर कसं आहे, दिवाळीपर्यंत काम होईल का, कसं काय?
मला तर नाही वाटत दिवाळीपर्यंत होईल, मला वाटतं पुढच्या क्रिसमसपर्यंत होईल, बघूया.
ट्राय तर आहे करायचा.
तर आपला जो उद्देश असतो, मी काल पण 2-3 जणांना विचारलं की किल्ला बांधण्याचा जो उद्देश असतो आपला, तो लहान मुलांपर्यंत एक संस्कृती आणि संस्कार टिकवण्यासाठी आणि जे आपले महाराजांचे गडकिल्ले आहेत त्यांचं संवर्धन आणि होईल आणि त्यांच्यापर्यंत माहिती पोचावी यासाठी आपलं असतं. तर तुझा हा बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे त्याबद्दल?
जास्त झालं, जास्त झालं वेदांत. दोन प्रश्न. काय नाही, काय आता पण झालं, लय झालं, काय नाही समजलं.
काहीतरी म्हणजे आपण हे का करतो?
काय बोलू? काय नाही, दरवर्षी करतो, या वर्षी पण करतोय, बस. हे नको टाकूला.
तर मित्रांनो असा होता हा असा तर मित्रांनो असा होता हा <laughs> असं नको. मित्रांनो असा होता हा आजचा सातवा दिवस. खूप हेक्टिक होता, कारण की सगळेजण दमले होते आणि त्यात सगळे आपापली कामं करून आज या ठिकाणी कामाला आले आणि थोडं जसं हवं तसं काम झालं आहे, परंतु उद्या देखील काम जोरात झालं पाहिजे, कारण थोडेच दिवस बाकी आहेत दिवाळीला. तर उद्या देखील प्रयत्न असेल जेवढं शक्य होईल तेवढं चांगलं काम करू आणि लवकरात लवकर काम पूर्ण करू. आज आम्ही शेवटी तिघंच उरलो आहे. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू एका पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.